नामजपाचे महत्त्व भाग तीन. कुंडलीतील द्वादश स्थानांची माहिती. कुंडलीतील द्वादश स्थानांपैकी प्रत्येक स्थान प्रत्येक कोटीने शुद्ध होते म्हणून सांगितले. त्याचे विवरण असे. पहिल्या कोटीत तनुस्थान शुद्ध होते. शरीरातील रजतमाचा नाश होऊन सत्ववृद्धी होते. रोगबीजांचा नाश होतो. कल्पना प्रवाह कमी होतो. शुभस्वप्ने पडू लागतात. स्वप्नात देवांच्या मूर्तीचे व साधुसंतांच्या मूर्तीचे दर्शन होते. देवा देवता देवतामूर्तींकडे संभाषणही होऊ लागते. असा अनुभव येऊ लागला म्हणजे सत्वशुद्धी अथवा वृद्धी होत चालली आहे असे समजावे. दुसऱ्या कोटीत धनस्थान किंवा कुटुंबस्थान, सर्व परिवार म्हणतात ते शुद्ध होते. धनप्राप्ती होऊन कर्ज वगैरे असल्यास फिटून जाते. कुटुंबातील व्यक्तींचा देशांतरामुळे वियोग झालेला असल्यास तो नाहीसा होऊन त्यांचा एकत्र वास होतो व कौटुंबिक सौख्य वृद्धी होते. तिसऱ्या कोटीत पराक्रमस्थान, भातृस्थान किंवा सहजस्थान असे म्हणतात ते शुद्ध होते. पूर्वी अशक्य अथवा असाध्य वाटणारी कार्ये सहज हातून सिद्ध होतात. बंधू बंधूत द्वेष असल्यास कमी होऊन ते प्रेमाने वागू लागतात. चौथ्या कोटीत चौथ्या कोटीत सुहृदयस्थान किंवा मातृस्थान अथवा सुखस्थान म्हणतात ते शुद्ध होते. कोणताही त्रास मनाला बाधत बाद बाधत नाहीसा होतो. पूर्वीचे आघात बंद होतात. शारीरिक व मानसिक आघात कमी होतात. पाचव्या कोटीत पुत्रस्थान किंवा विद्यास्थान म्हणतात ते शुद्ध होते. अपुत्री असल्यास पुत्रवान होतो. पुत्र पूर्वी द्वेषाने वागत असेल तर तो अनुकूल स्थितीला येतो व स्वतः अ अवि अविद्वान असेल तर तर कोणत्या तरी विद्येत प्रवेश करण्याची त्याच्या बुद्धीला शक्ती येते. धारणाशक्ती, ग्रहणशक्ती वाढते. सहाव्या कोटीत शत्रुस्थान किंवा रोगस्थान शुद्ध होते. बाहेरील द्वेष करणारे शत्रू व अंतरातील कामक्रोधादी शत्रू नाहीसे होतात. असाध्य रोगही संपूर्ण नाश पावतात. पहिल्या कोटीत तनुस्थानाच्या शुद्धीने ते निर्बल होतात व त्या कोटीत निखालस जातात असे समजावे. सातव्या कोटीत जायास्थान शुद्ध होते. अविवाहित असल्यास विवाह होतो. स्त्री प्रतिकूल वागत असल्यास अनुकूल होते. स्त्री सौख्य वृद्धी पावते. स्त्रियास पतिसौख्य प्राप्त होते. <clears throat> आठव्या कोटीत मृत्यूस्थान आणि गंडांतरस्थान शुद्ध होते. अकाल मृत्यू, अपमृत्यू टळून जातात. नवव्या कोटीत धर्मस्थान शुद्ध होते. मंत्रदेवतेचा सगुण साक्षात्कार होतो. हा आनंद अवर्णनीय असतो.
दहाव्या कोटीत कर्मस्थान आणि पितृस्थान शुद्ध होते. दुष्कर्मे नाहीसे होतात. हाताने सत्कर्मेच घडू लागतात. साधुसंतांचे दर्शन आपोआप होते. अकराव्या कोटीत लाभस्थान शुद्ध होते. प्रापंचिक धनधान्य, गृहभूमी वगैरेचा लाभ होतो. सत्वगुणांची पूर्ण वृद्धी होते. बाराव्या कोटीत व्ययस्थान शुद्ध होते. रजतम गुणांचा पूर्ण नाश होतो व व पूर्व अनुग्रह स्वप्नात अगर प्रत्यक्ष होऊन कृतार्थता प्राप्त होते. प्रत्येक स्थानात पुन्हा नऊ भाग असतात, त्यास नवांश म्हणतात. प्रत्येक बारा लक्षात एक नवांशाची शुद्धी होते व बाह्य अथवा आंतर परिस्थितीत काहीतरी पालट अथवा नाविन्य अनुभवास येते. अशा प्रत्येक बारा लक्षास आपला अनुभव लिहून ठेवल्यास त्यावरून आपली जन्मपत्रिका शुद्ध रीतीने तयार करता येते. तीत काही चुका झाल्यास दुरुस्त करता येतात. श्रीराम.